नमस्कार मित्रांनो, मी नयन स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, काही एक्सेलच्या युजफुल टिप्स आणि ट्रिक्स मी आज घेऊन आलो आहे, ज्यामुळे आपल्या कामाचा वेळ वाचेल आणि आपले कामं फास्ट होऊ शकतील. चला सुरू करूयात पहिल्या टिपला. यामध्ये आपण ॲडिशन पाहणार आहोत. तुम्हाला तर माहिती आहे, ॲडिशनसाठी आपण याआधी सूत्र वापरत होतो, बरंच लेंदी होत होतं. आज एक नवीन शॉर्टकट आपण पाहूयात. इथे काही विद्यार्थ्यांचे मार्क्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे मार्क्स आपण कॉपी करूयात अगदी एकूणमध्ये जिथं जागा आहे तिथपर्यंत, आणि खाली पण जर टोटल पाहिजे असेल तर खालचाही आपण रिकामा रो सिलेक्ट करून घेऊयात. हे अशा पद्धतीने सिलेक्ट झाल्यावर कीबोर्डवरून आल्ट आणि इक्वल हे बटन शॉर्टकट कीचं कॉम्बिनेशन वापरायचं आहे. आल्ट आणि इक्वल्स. बघा आपली आडवी आणि उभी बेरीज किती फास्ट झालेली आहे. तर हे होतं आपलं पहिली टिप. पुन्हा एकदा पाहूयात, कंट्रोल झेडनी काढून घेऊयात. आपण सिलेक्ट करायचं आहे आणि आल्टसोबत इक्वल ही शॉर्टकट की वापरायची आहे. अशा पद्धतीने आपली बेरीज इथे पूर्ण होताना दिसतीये. दुसरं पाहूयात मित्रांनो, इथे नाव आडनाव असलेल्या काही फेमस पर्सनॅलिटीजचं कॉलम एमध्ये माहिती आहे. मला इथे फक्त त्यांचे आडनावं पाहिजे आहेत, तर मी पहिलं आडनाव टाईप करेल आणि एंटर करून कंट्रोल ई हे शॉर्टकट कीचं कॉम्बिनेशन वापरेल. कंट्रोल ई, बघा इथे सगळ्यांचे फक्त आडनावं त्या सिक्वेन्सनी टाईप झालेले आहेत ॲटोमॅटिक. जर मला नुसतं नाव पाहिजे असेल तर मी नुसतं नाव वापरेल आणि कंट्रोल ई करेल. तर अशा पद्धतीने नुसतं नाव आपल्या समोर आलेलं आहे. जर मला आता आडनाव आधी आणि नाव नंतर पाहिजे असेल तर मी तसंही क आणि कंट्रोल ई वापरेल. तर अशा पद्धतीने आधी आडनाव आणि नंतर नाव असं सुद्धा हे सगळी माहिती फास्ट आपण करू शकलो आहे. तर हे होतं ॲटोफिल कॉलम. पुढे पाहूयात मित्रांनो, यानंतर आपण आता तिसरी ट्रिक पाहूयात. यामध्ये हे नावं आहेत आणि मला इथे नंबरिंग द्यायची आहे ए कॉलममध्ये. आपण वर्डमध्ये नंबरिंग वापरतो, पण एक्सेलमध्ये नंबरिंग हा ऑप्शन कुठेच बघायला मिळत नाही. नंबरिंगसाठी आपण इथे एक थोडंसं सूत्र टाईप करूयात. सूत्र आहे इक्वल if bracket, numbering आपल्याला या कॉलमपासून पाहिजे म्हणून हे सिलेक्ट केलं, इक्वल्स दिलं, दोन वेळा अवतरण चिन्ह, डबल अवतरण चिन्ह, पुन्हा कॉमा, पुन्हा डबल अवतरण चिन्ह देऊन रो कॉमा दिला, रो टाईप केलं, ब्रॅकेट ओपन करून यामध्ये वन कॉलम वन वापरलं आणि ब्रॅकेट डबल ब्रॅकेट क्लोज करून एंटर की हिट केली. आता इथे वन आलं आहे, इथे क्लिक करून हा जो शेवटचा खालचा बारीक टिपका दिसतो या टिपक्यावर जेव्हा आपण माऊस नेऊ असा काळा प्लस होईल, दाबून खालपर्यंत ओढूयात तर ही नंबरिंग आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, जर का आपण नुसतं वन असेल आणि जर आपण याला खाली ड्रॅग केलं तर सगळे वन येतात हे आपल्याला माहिती आहे, पण इथे नंबरिंग आलेली आहे कारण आपण सूत्र वापरलेलं आहे. जर मी इथं तिसऱ्या नंबरवर क्लिक केलं, या दोन नंतर मला अजून एखादी जर का जागा पाहिजे असेल तर मी तीन नंबरवर क्लिक करून जसा इन्सर्ट करेल तर आपोआप हे दोन होतील आणि तिसऱ्याच्या ऐवजी खाली चार इथून सुरुवात होईल. इथं आपण जे पण काय नाव टाईप करूत ते नाव तिथे ॲड होईल. एंटर जर केलं तर त्याला नंबरसुद्धा आपण ड्रॅग करून वापस मिळवू शकू. तर अशा पद्धतीने हे होते नंबरिंग. जर आपल्याला एखादं नाव काढून टाकायचं असेल तर आपण ते रो सिलेक्ट करून जर डिलीट केलं तर आपोआप शेवटच्या नंबरला वरच्या नंबरशी मॅच होऊन जाईल. अशा पद्धतीने आपण एक्सेलमध्ये सुद्धा नंबरिंग वापरू शकू. एक एक्सेलची टिप पाहूयात. इथे काही तारखा आहेत, या तारखांचे मला जर वार पाहिजे असतील तर मी या तारखा सिलेक्ट करेल, यांना कॉपी करेल आणि इकडं बीमध्ये याला पेस्ट करेल. हे सिलेक्ट असतानाच मी या डेटचा जो ॲरो आहे नंबर फॉर्मॅट्स, या नंबरच्या जो इथलचा डॉट दिसतोय याच्यावर एक क्लिक करेल या ॲरोवर, इथून कस्टम निवडेल आणि जे जनरल लिहिलेलं आहे ते जनरल कट करून तिथं चार वेळा जर मी डी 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 जर टाईप केलं आणि ओके केलं तर मला या तारखांचे इथे वार बघायला मिळतील. म्हणजे तेरा सात दोन हजार सोळा रोजी बुधवार होता तर अठ्ठावीस मार्च पंधरा रोजी तो शनिवार होता. जर मला यांचे महिने इथे पाहिजे असतील तर परत मी तारीख सिलेक्ट करेल, याला कॉपी करेल, सीमध्ये याला पेस्ट करेल आणि या नंबरच्या समोरचा जो ॲरो आहे या ॲरोवर क्लिक करून कस्टममध्ये आता मला महिने पाहिजे आहेत म्हणून मी चार वेळा M M M M type करून ओके करेल. तर अशा पद्धतीने हे महिन्यांचे नावं आपल्याला इथे पाहायला मिळतील. अर्थात आपण एकोणीस एक असल्यामुळं ते जानेवारी आहे हे लवकर आपण म्हणू शकतो, तसंच पंचवीस बाराला डिसेंबरही म्हणू शकतो. तर हे बाकीचे आपल्याला फास्ट इथे पाहायला मिळतील.
अशा पद्धतीने आपण चार टिप्स एक्सेलच्या पाहिल्या. सगळ्यात पहिले आपण ॲडिशन्स कसे करायचे ते पाहिलं, त्याच्यानंतर नुसते नावं किंवा नुसते आडनावं आणि नंतर नाव आडनाव मिक्स हे कसं करायचं त्याबद्दलची माहिती पाहिली. त्यानंतर आपण नंबरिंग पाहिली आणि आत्ताच आपण तारखेवरून वार आणि महिना कसा करायचा त्याबद्दल माहिती पाहिली. मित्रांनो, यानंतर आपण आजच्या व्हिडिओमधला शेवटचा मुद्दा, जी आपल्याकडे रिझल्ट शीट असती, या रिझल्ट शीटमध्ये ज्या श्रेणी असतात या श्रेणी ए वनमध्ये किती, ए टूमध्ये किती, अशा ज्या श्रेणीचा आपण शेवटी गोषवारा करतो तो गोषवारासुद्धा फास्ट कसा करता येईल त्याबद्दल बघूयात. तर त्यासाठी मी सूत्र वापरतोय equal unique, U N I Q U E, equal unique, bracket open करूयात, शिफ्ट नऊनी पहिल्या श्रेणीवर क्लिक करूयात, शिफ्ट आणि कंट्रोलसोबत आपल्या कीबोर्डवरचा खालचा ॲरो प्रेस करूयात. अशा पद्धतीने सगळ्या श्रेणी सिलेक्ट होतील आणि आपल्या फॉर्म्युला बारवर इथं मी ब्रॅकेट क्लोज करतो आणि एक एंटर करतो. तर आपल्याकडं ज्या पद्धतीने इथे श्रेणींची होती, आधी ए टू, मग बी वन, मग बी टू, त्यानंतरचं युनिकनेस आपल्याला पाहायला मिळाला ए वन, तसंच त्याच्या खाली सी वन आणि सी टू, या पद्धतीने हे युनिक आलेलं आहे. आता मला यांचे ए टूमध्ये किती आहेत, बी वनमध्ये किती आहेत हे पाहण्यासाठी मी नवीन सूत्र त्याच्या बाजूला घेईल, इक्वल काउंट if bracket, पुन्हा आपल्या श्रेणीवर क्लिक, सगळ्या श्रेणी सिलेक्ट करण्यासाठी, सगळ्या विद्यार्थ्यांचे नावं सिलेक्ट करण्यासाठी शिफ्ट कंट्रोल आणि खालचा ॲरो दाबेल. त्यानंतर इथे मी एक कॉमा देईल. कॉमा दिल्याच्या नंतर मी आपण जे आत्ता युनिक आपले व्हॅल्यूज आल्या होत्या त्याच्यातल्या पहिल्या युनिक व्हॅल्यूवर क्लिक करेल. हे सगळं सिलेक्ट करण्यासाठी मी शिफ्टसोबत हॅश कीचा यूज करेल, शिफ्ट हॅश, अशा पद्धतीने हे सगळं सिलेक्ट झालं. ब्रॅकेट क्लोज करून एंटर की हिट करून बघूयात. अशा पद्धतीने ए टूमध्ये हे चौदा आहेत, बी वनमध्ये पंधरा, बी टूमध्ये नऊ, तर ए वनमध्ये अकरा. त्याच पद्धतीने सी वन आणि सी टूमध्ये चार आणि एक. अशा पद्धतीने आपला हा गोषवारा अगदी फास्ट आपण करू शकलो. तर हा होता एक शॉर्ट व्हिडिओ ज्यामध्ये आपण पाच टिप्स अँड ट्रिक्स एक्सेलच्या पाहिल्या, ज्याच्याने आपला वेळ वाचेल. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.